आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. लग्नाला जाण्याची मला बाई घाई न काम धंदा सुचत नाही. लग्नाला जाण्याची मला बाई घाई, काम धंदा सुचत नाही. भेटून येऊ सावळ्या बाई नंदाला, भेटून येऊ सावळ्या बाई नंदाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. लग्नात होत्या साऱ्या गवळणीन खावाया देतात दही दूध लोणी. लग्नात होत्या साऱ्या गवळणी खावाया देतात दही दूध लोणी. आनंद होई बाई सावळ्या या नंदाला, आनंद होई बाई सावळ्या या नंदाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. गवळणीचा बाई मोठा हो थाटण, डोहीवर घेतात दह्याचे माठ. गवळणीचा बाई मोठा हो थाट, डोहीवर घेतात दह्याचे माठ. न आनंद होय बाई साऱ्या गवळणीला, आनंद होय बाई साऱ्या गवळणीला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला, मला बाई जायाचं राधा कृष्णाच्या लग्नाला.